मी हुसेन खान, प्रदेश अध्यक्ष, शेतकरी विकास मंच महाराष्ट्र. आज आम्ही सिंदखेड तालुका उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर इथे पाहणीसाठी, शेत पाहणीसाठी आलेले आहोत आणि तुम्ही बघत आहोत का हा तूर आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट गेली आहे आणि सरकारनं सध्या अठरा हजार पाचशे रुपयाची घोषणा शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर केलेली आहे, पण शेतकऱ्यांचा हंड्रेड पर्सेंट नुकसान झालेलं आहे. आमचा आणि हा शेतकऱ्यांचा म्हणणं हे आहे की यांचा सर्व याच्यावरच होता आणि हंड्रेड पर्सेंट हे लोक उद्ध्वस्त झालेले आहे. अठरा हजार पाचशे रुपयात यांचा काही होणार नाही. सरकारने कमीत कमी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर यांना मदत द्यावी, हे यांची ए, मागणी आहे. आणि जे जमीन खरडून गेलेली आहे त्याच्यावर विशेष अ, सरकारनं उपाययोजना करावी, हे यांची मागणी आहे. आम्हीही शेतकरी विकास मंचाच्या माध्यमातून सरकारशी हे विनंती करीत आहोत की सरकारने पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर कमीत कमी यांना द्यावे, याच्यावर विचार करावे.